बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कोल्हापूर शहरातील मुख्य रस्त्यावरील दुकानाबाहेर लावण्यात आलेल्या अतिक्रमणावर कारवाई. कोल्हापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकामार्फत आज बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड ते अंबाबाई मंदिर ते पापा तिकटी, ताराबाई रोड, ज्योतिबा रोड येथील मेन रोडवरील विनापरवाना अनधिकृत लावण्यात आलेल्या अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. यामध्ये चार छपऱ्या, पत्र्याचे शेड, नऊ स्टँड बोर्ड, सात खॉट, बावीस लोखंडी टेबल, बेचाळीस पाईप, सोळा रांगोळ्याच्या पिशव्या जप्त करण्यात आल्या. तरी शहरामध्ये अनधिकृत फेरीवाले व रोडवरील दुकानाबाहेर असलेल्या अनधिकृत लोखंडी जाळी व शेडवर कडक कारवाई करण्यात येणार असून दुकानधारकांनी व फेरीवाल्यांनी आपले अनधिकृत असलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे, तसेच दुकानाबाहेर पार्किंगच्या ठिकाणी लावण्यात आलेले स्टँड बोर्ड कोणीही लावू नये, अन्यथा अशा दुकानधारकावर जप्त करण्याची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, सहाय्यक आयुक्त स्वाती दुधाने व शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे, कनिष्ठ लिपिक सजन नागलोत, मुकादम रवींद्र कांबळे, अतिक्रमण कर्मचाऱ्यांच्या मार्फत करण्यात आली. दरम्यान कोल्हापुरातील महाद्वार रोड व ताराबाई रोड येथे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. अनेक लोकांनी महानगरपालिकेची कोणतीही परवानगी न घेता या दोन्ही रस्त्यावर दिसेल त्या ठिकाणी कॉट टाकून जागा अडवलेल्या आहेत. याबाबत काल गुरुवारी भाजप जिल्हा उपाध्यक्ष हेमंत आराध्ये व भाजप शिष्टमंडळाने कोल्हापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना भेटून याबाबतचे निवेदन देऊन कारवाई करण्याचे आवाहन केले होते.